नमस्कार मंडळी, मी अर्चना तुम्हा सर्वांचं माझ्या Home Cooks या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. तर मंडळी, आज पण आपण नेहमीप्रमाणे एकदम साधी सोपी आणि झटपट बनवता येईल अशी ढाबा स्टाईल मौसूद मोकळा असा जीरा राईस त्यासोबत बनवता आहे ढाबा स्टाईल डाळ तडका. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन रेसिपींसाठी आपल्या Home Cooks या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग वेळ न घालवता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी एका बाउलमध्ये मी एक वाटी तूर डाळ घेतलेली आहे, दोन चमचा मी मसूर डाळ घेतलेली आहे आणि दोन चमचा चण्याची डाळ घेतलेली आहे. आता या सर्व डाळी एकत्र करून व्यवस्थित धुवून घ्यायच्या आहेत. त्याचा पांढरटपणा जाईपर्यंत आपण स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. त्यामुळे मी इथे तीन ते चार वेळा व्यवस्थित डाळ धुवून घेतलेली आहे. त्यानंतर डाळ बुडेल एवढं असं भरपूर पाणी घालून डाळ कमीत कमी अर्धा ते पाऊण तास व्यवस्थित भिजवत ठेवायची आहे. डाळ भिजल्यानंतर आपण प्रेशर कुकरमधून ते शिजवून घेणार आहे. त्यासाठी इथे एका कुकरमध्ये मी सर्व डाळ घालून घेते. आता याच कुकरमध्ये आपण घालणार आहे चवीपुरतं मीठ, एक मिरची, अर्धा चमचा किसलेलं आलं, सोबत वरून आपण अर्धा चमचा घालणार आहे हळद. यानंतर आपण यामध्ये घालूया भरपूर असं पाणी. मी इथे दोन ग्लास पाणी घातलेलं आहे. डाळ बुडून व्यवस्थित वरती पाणी राहील एवढं आपण पाणी घालायचं आहे. त्यानंतर कुकर बंद करून आपण ही डाळ शिजवून घ्यायची आहे. त्यासाठी मी पाच ते सहा शिट्टी घेतलेली आहे. कुकर तयार होईपर्यंत इथे मी एका बाउलमध्ये दीड ग्लास बासमती राईस घेतलेला आहे. आपण कोणत्याही क्वालिटीचा, कोणत्याही ब्रँडचा बासमती राईस घेऊ शकतो. आता हा तांदूळ व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. अगदी याचं पाणी एकदम पांढरं दिसेपर्यंत तीन ते चार वेळा स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. यानंतर तांदळामध्ये भरपूर असं पाणी घालून आपल्याला अर्धा तास तरी तांदूळ व्यवस्थित भिजत घालायचा आहे आणि त्यानंतर आपण शिजवायला घेणार आहे. तांदूळ बरोबर अर्धा तास भिजल्यानंतर इथे एका कढईमध्ये मी तीन ग्लास पाणी घेतलेलं आहे, कारण इथे आपण दीड ग्लास तांदूळ घेतलेले होते, तर दीड ग्लासाला आपण तीन ग्लास पाणी घ्यायचं आहे. आता हे पाणी आपण गरम करायचं आहे, त्यामध्येच घालायचं आहे चवीपुरतं मीठ आणि पाण्याला छानशी उकळी येऊ द्यायची आहे. तुम्ही इथे बघू शकता पाणी थोडं गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपण जो तांदूळ भिजत घातलेला आहे तो पूर्ण काढून घालायचा आहे. त्यानंतर एकदा तांदूळ व्यवस्थित हलवून घ्यायचे, त्यामुळे मीठ आपण घातलेलं आहे ते पूर्ण भाताला व्यवस्थित लागतं. आणि गॅस हा सुरुवातीचे दोन मिनिट हाय फ्लेमवरती ठेवायचा आहे आणि उकळी येऊ द्यायची आहे. आणि एकदा उकळी आली की पुन्हा गॅस हा मीडियम फ्लेमवरती ठेवायचा आहे आणि आपण तांदूळ व्यवस्थित शिजू द्यायचा आहे. इथे तुम्ही बघू शकता एक तीन ते चार मिनिट झालेले आहेत आणि भाताला छान उकळी आलेली आहे. आणि तुम्ही इथेच बघू शकता की थोडासा तांदूळ शिजलेला आहे.
यानंतर आपण मीडियम फ्लेमवरतीच तांदूळ आपण पाच मिनिटं असा शिजू द्यायचा आहे. इथे पाच मिनिट झालेले आहे. तांदूळ शिजून झाल्यावरती पुन्हा एकदा हलवून घ्यायचं आहे आणि यावरती झाकण ठेवून द्यायचं आहे आणि एकदम मंद आचेवरती आपल्याला कमीत कमी दहा मिनिट तांदूळ व्यवस्थित शिजू द्यायचा आहे. इथे तुम्ही बघू शकता की दहा मिनिट झालेले आहेत आणि तांदूळ पूर्णपणे शिजलेला आहे. आता या तांदळासाठी जो आपण तडका तयार करणार आहे तो करून घेऊया. त्यासाठी इथे मी ठेवलेला आहे तडका पॅन. पॅन गरम झालं की यामध्ये घेतलेला आहे तीन चमचा तूप आणि तूप व्यवस्थित गरम झालं की यामध्ये आपण घालणार आहे दोन मोठे चमचे जिरं आणि गॅस हा लो फ्लेमवरती ठेवायचा आहे आणि एकदम खरपूस असं हे जिरं भाजून घ्यायचं आहे आणि हे भाजलेलं जिरं आपण आपल्या भातावरती घालून घेणार आहे. आणि जिरे भातावर घातल्यानंतर व्यवस्थित एकदम हलक्या हाताने भात मिक्स करून घ्यायचा आहे. त्यानंतर घालायचे आहे भरपूर अशी कोथिंबीर आणि यावेळी गॅस बंद करायचा आहे आणि घातलेली कोथिंबीर मिक्स करायची आहे आणि त्यावरती ठेवायचं आहे झाकण आणि अशीच आपल्याला एक दहा मिनिट वाफ धरू द्यायची आहे. यानंतर आप ढाबा स्टाईल जिरे राईस तयार झालेला आहे. आता आपली डाळसुद्धा शिजून तयार झालेली आहे. मी कुकर उघडून बघते तर डाळसुद्धा व्यवस्थित शिजलेली आहे. थोडीशी हलवून घ्यायची आहे, एकजीव करायची आहे आणि यानंतर आता आपण याला फोडणी देणार आहे. त्यासाठी इथे मी ठेवलेली आहे कढई गरम करायला. कढई गरम झाली की यामध्ये आपण सुरुवातीला घालणार आहे तीन ते चार चमचा तेल. तेल गरम झालं की यामध्ये मी घालणार आहे दोन मोठे चमचे जिरं. जिरं तडतडायला लागलं की मी यामध्ये घालणार आहे पाच ते सहा बारीक कापलेल्या लसूणच्या पाकळ्या आणि एक इंच बारीक कापलेलं आलं. यानंतर घालणार आहे मीडियम साईजचा बारीक कापलेला कांदा. आता कांदा हा आपल्याला ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. या ठिकाणी कांदा भाजून झालेला आहे. आता यामध्ये मी एक मीडियम साईजचा टोमॅटो बारीक चिरून घालणार आहे आणि तो पूर्णपणे शिजेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तसेच यामध्ये मी थोडंसं चवीपुरतं मीठ घातलेलं आहे, त्यामुळे टोमॅटो आणि कांदा एकसारखा मिळून येईल आणि पटकन शिजेल. आता व्यवस्थित हलवून घ्यायचा आहे आणि टोमॅटो आणि कांदा व्यवस्थित भाजावा म्हणून आपण एक दोन मिनिट यावरती झाकणसुद्धा ठेवणार आहे. यानंतर यामध्ये आपण घालणार आहे अर्धा चमचा हळद, एक चमचा धने पावडर, चिमटभर हिंग आणि घरी तयार केलेला लाल तिखट मसाला असा आपण एक चमचा घालणार आहे आणि यानंतर हे सर्व मसाले आपण मिक्स करून घेणार आहे. यानंतर आपण यामध्ये घालणार आहे मूठभर कोथिंबीर. फोडणीत कोथिंबीर घातल्यामुळे कोथिंबीरीचा फ्लेवर एकदम छान येतो. आता यानंतर यामध्ये आपण जी डाळ शिजवलेली आहे ती घालणार आहे.
यानंतर हे मिश्रण थोडंसं घट्ट वाटतं आहे म्हणून यामध्ये आपण थोडंसं गरम पाणी करून घालणार आहे. इथे मी अर्धी वाटी गरम पाणी करून घातलेलं आहे. त्यानंतर यामध्ये मी एकदम शेवटी घातलेला आहे दीड चमचा गरम मसाला. गरम मसाला हा शेवटी घालायचा, त्यामुळे त्याचा फ्लेवर एकदम छान येतो. आता यासाठी लागणारा तडका तयार करायचा आहे. त्यासाठी इथे मी तडका पॅन ठेवलेला आहे आणि या पॅनमध्ये मी तीन चमचा घेतलेला आहे तूप. तूप गरम झालं की यामध्ये मी एक चमचा घातलेला आहे बारीक चिरलेले लसूण, एक चमचा घातलेला आहे बारीक चिरलेलं आलं आणि यामध्ये मी मोठे दोन चमचा घातलेला आहे जिरं. आणि हे जिरं एकदम छान असं तडतडू द्यायचं आहे. त्यासाठी गॅस हा मीडियम फ्लेमवरती ठेवायचा आहे आणि एक मिनिट हे व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. इथे जिरे चांगले तडतडले आहेत. आता यामध्ये आपण घालणार आहे चिमूटभर हिंग. यानंतर यामध्ये एकदम शेवटी घालणार आहे अगदी एक चमचा पण लाल तिखट. लाल तिखट हे एकदम शेवटी घालायचं आहे, त्यामुळे ते करपलं जाणार नाही. आणि हे छान मिक्स करायचं आहे आणि हा तडका घालायचा आहे डाळीवर आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि थोडीशी डाळ घ्यायची आहे आणि तडका पॅनमध्ये घालायची आहे. असं केल्यामुळे आणखीन छान स्वाद येतो, एकदम अशी डाळ तडतड करते. आता हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि पाच मिनिट छानशी उकळी आणून द्यायची आहे. आणि अशा प्रकारे आपला डाळ तडका तयार आहे. आणि सगळ्यात शेवटी मी घातलेली आहे भरपूर अशी कोथिंबीर. तर अशा प्रकारे आपला ढाबा स्टाईल डाळ तडका आणि जीरा राईस तयार झालेला आहे. तर मंडळी, कशी वाटली माझी रेसिपी मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आवडल्यास ट्राय करून नक्की पहा आणि अशाच नवनवीन रेसिपींसाठी आपल्या Home Cooks या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया अशाच आणखीन एक नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.